नमस्कार, मी उज्ज्वला, B न्यूजमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पुढच्या वर्षी लवकर या, या गजरात घरगुती गणरायाला निरोप. पर्यावरणपूरक विसर्जनाला कोल्हापूरकरांकडून मिळाला उदंड प्रतिसाद. पोलीस बंदोबस्त झुगारून आणि बॅरिकेड तोडून हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी केलं पंचगंगा नदीत गणेश मूर्तींचं विसर्जन. न्यायालयाच्या आदेशाचा अवमान. मराठा आरक्षण लढ्याला यश. मनोज जरांगे पाटील यांच्या बहुतांश मागण्या शासनाकडून मान्य. हैदराबाद गॅझेटची अंमलबजावणी होणार, तसंच मराठा आंदोलकांवरील सर्व गुन्हे सप्टेंबर अखेरपर्यंत मागे घेणार. Kolhapur सह संपूर्ण राज्यात पावसाचा जोर वाढला. ढगाळ हवामानासह पावसाची अखंड रिपरिप. पंचगंगेची पाणी पातळी 23 फुटांपर्यंत. आणि घरगुती आणि सार्वजनिक गणेश विसर्जनासाठी शिक्षकांवर दिली जबाबदारी. महापालिकेच्या विरोधात शिक्षकांनी सर्किट बेंचमध्ये दाखल केली याचिका.